नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमध्ये या ठिकाणी प्रधानमंत्री पीक विमा योजनेसाठी तुम्ही ऑनलाईन आपल्या सी एस सी पोर्टलवरून कशा पद्धतीने तुम्ही अर्ज करू शकता आणि यासाठी तुम्हाला कोणकोणते डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जे की तुम्हाला या ठिकाणी आपल्या सी एस सी पोर्टलवरून पीक विमा भरण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला फार्मर I D देखील या ठिकाणी कंपल्सरी केला आहे. तर या ठिकाणी त्याचे काय काय मेन डिटेल्स आहेत जे की तुम्हाला या ठिकाणी चुका करायच्या नाही आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रधानमंत्री फसल बीमा योजना जे की पीक विम्याच्या या वेबसाईटवरती यायचे आहे सर्वप्रथम. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एनरोलमेंट पार्टनर यामध्ये तुम्हाला सी एस सी हा पर्याय निवडून तुम्हाला लॉग इन करायचा आहे. या ठिकाणी लॉग इन केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुमचं जे काही तुमचं स्टेट आहे या ठिकाणी तुमचं राज्य म्हणजे आपलं स्टेट या ठिकाणी महाराष्ट्र या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे तुम्हाला. त्यानंतर या ठिकाणी तुमचा या ठिकाणी दोन हजार पंचवीस आणि खरीप प्रधानमंत्री फसल बीमा योजना हा पर्याय तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. हे एवढं केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी ॲप्लिकेशनचा बटन देईल, जे की ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला जे आहेत हे सहा बॉक्स दिले जातील, जे की या ठिकाणी पेड बॉक्समध्ये जे काही तुम्ही ॲप्लिकेशन भरलात म्हणजे जे काही तुम्ही अर्ज केलात आणि पेमेंट केलात ते पेडमध्ये येईल. या ठिकाणी अर्ज केलात परंतु तुम्ही पेमेंट केलेला नाही आहे तर या ठिकाणी अनपेडमध्ये येईल. आणि रिव्हर्टमध्ये जे आहे एखाद्या फाईलमुळे एखाद्या डॉक्युमेंटमुळे या ठिकाणी रिव्हर्टमध्ये येऊ शकतो. ॲप्रूव्ड ॲप्लिकेशन्स यामध्ये दाखवेल आणि या ठिकाणी रिजेक्टेड जे काही ॲप्लिकेशन्स असतील यामध्ये दाखवतील. तर आपल्याला या ठिकाणी नवीन आपल्याला अर्ज भरायचा आहे पीक विमाचा, तर या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी फार्मर ॲप्लिकेशन या ठिकाणी फॉर्म ओपन होईल, जे की तुम्हाला सर्वप्रथम या ठिकाणी बँकेचे काही डिटेल्स भरायचे आहेत. जो कोणता शेतकरी असेल शेतकऱ्यांचे या ठिकाणी बँकिंग डिटेल्स भरायचे आहेत. जर तुमच्याकडे I F S C code नसेल तर या ठिकाणी जिल्हा, बँक आणि ब्रँच कोणता आहे ते सगळे डिटेल्स या ठिकाणी टाकून अकाउंट नंबर टाकून तुम्हाला कंटिन्यू करायचं आहे. जर आपल्याकडे I F S C code असेल तर या ठिकाणी येस करा आणि या ठिकाणी तुम्हाला I F S C code टाकून घ्यायचं आहे अशा पद्धतीने आणि या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. हे एवढं करताच या ठिकाणी तुमचे हे चार जे असतील ते ऑटोमॅटिकली या ठिकाणी फेच होतील. या ठिकाणी तुम्ही जसे कंटिन्यू करशाल, कंटिन्यू केल्यानंतर या ठिकाणी तुमच्यासमोर जे आहे अशा पद्धतीने जे की तुम्हाला या ठिकाणी होऊन जाईल, जे की यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांचे संपूर्ण डिटेल्स भरायचे आहेत. आता या ठिकाणी तुम्हाला बँकिंग डिटेल्स भरल्यानंतर म्हणजे बँकेचे तपशील भरल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शेतकऱ्यांचे डिटेल्स भरायचे आहेत, ज्यामध्ये या ठिकाणी बँक पासबुकवरती जे नाव आहे शेतकऱ्यांचं ते नाव या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे पूर्ण. आणि त्यानंतर name as per the Aadhaar card, Aadhaar कार्डवर जे नाव असेल ते संपूर्ण नाव या ठिकाणी तुम्हाला टाकायचं आहे या बॉक्समध्ये. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकून या ठिकाणी व्हेरीफाय करायचं आहे. हे व्हेरीफाय केल्यानंतर या ठिकाणी ॲग्रीस्टॉकचं जे फार्मर I D आहे, शेतकरी ओळखपत्र, ते ॲटोमॅटिकली येईल या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी रिलेशन टाईप सिलेक्ट करायचं आहे, जे की son of, daughter of, wife of, care of जे असतील ते या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर या ठिकाणी जो कोणता रिलेटिव्ह आहे, वडील असतील, वडिलांचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. शेतकऱ्यांच्या वडिलाचं नाव किंवा हजबंडचं नाव जे असेल ते या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर या ठिकाणी मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचं आहे. त्यानंतर वय टाकायचं आहे आणि त्यानंतर या ठिकाणी जेंडर टाकायचं आहे. शेतकऱ्यांचं जे काही लिंग असतील ते या ठिकाणी टाका. त्यानंतर कास्ट कॅटेगरी कोणती आहे, जनरल आहे का एस सी एस टी जे काय असतील ते अशा पद्धतीने तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. फार्मर कॅटेगरी या ऑप्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी जर स्वतःची शेती असेल तर या ठिकाणी ओनर सिलेक्ट करा आणि या ठिकाणी जर शेती स्वतःची नसेल, इतरांची असेल, दुसऱ्या कोणाचं तुम्ही पैसे देऊन किंवा करारनाम्यावरती जर तुम्ही शेती करत असाल तर टेनंट हा पद्धत निवडायचा आहे तुम्हाला, जे की याचा फॉर्मॅट मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. त्याचा फॉर्मॅटनुसार तुम्हाला या ठिकाणी लिहून तुम्हाला अपलोड करावा लागेल. नसेल तर जर स्वतः ओनर असतील शेतकरी तर या ठिकाणी ओनर सिलेक्ट करा. त्यानंतर फार्मर टाईप स्मॉल मार्जिनल जे असेल ते या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला हे डिटेल्स भरून घ्यायचे आहेत आणि या ठिकाणी तुम्हाला आधार नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे आणि मोबाईल नंबर व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी रेजिडेन्शियल ॲड्रेस भरायचा आहे. जो कोणता शेतकरी आहे, शेतकऱ्यांचं या ठिकाणी जो कोणता रहिवासी पत्ता असेल त्यामध्ये राज्य, डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा आणि तालुका आणि गाव आणि ॲड्रेस काय आहे, ॲड्रेस या ठिकाणी तुम्हाला प्रॉपर ॲड्रेस या ठिकाणी भरायचा आहे या कॉलममध्ये. त्यानंतर या ठिकाणी पिनकोड टाकायचं आहे आणि या ठिकाणी डिक्लेअर नॉमिनी लेटर या ऑप्शनवरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि या ठिकाणी सेव्ह अँड कंटिन्यू करायचं आहे. आणि कंटिन्यू केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी क्रॉप डिटेल्स भरण्याचा ऑप्शन दिला जाईल, जे की यामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांची शेती ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणचं या ठिकाणी तुम्हाला ॲड्रेस सिलेक्ट करायचं आहे. जसं की शेती या ठिकाणी जर दुसऱ्या गावामध्ये असेल तर दुसरं गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करावं लागेल. जसे की ज्यामध्ये जर त्याच गावामध्ये राहतो आणि त्याच गावात शेती असेल तर तेच गाव या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. जसं की त्यामध्ये या ठिकाणी जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर रेव्हेन्यू सर्कल आणि त्यानंतर ग्रामपंचायत आणि गाव. अशा पद्धतीने तुम्हाला हे जे डिटेल्स आहेत ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचे आहेत. ज्या ठिकाणी शेती आहे तेच या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. आता या ठिकाणी तुम्हाला मिक्स क्रॉपिंगचा ऑप्शन दिला आहे, जे की जर तुम्ही एकापेक्षा जास्त जर पीक तुमच्या शेतामध्ये घेत असाल, त्याच सातबाऱ्यावरती जर त्याच शेतामध्ये तुम्ही एकापेक्षा जास्त पीक जर तुम्ही घेत असाल तर या ठिकाणी तुम्हाला या मिक्स क्रॉपिंगवरती तुम्हाला टिक करायचं आहे आणि कोणकोणते पीक तुम्ही घेत आहात त्या शेतामध्ये ते या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. जसे की आता मी एक एक्झाम्पलसाठी घेतो, जसे की आपल्या शेतामध्ये जे आहे या ठिकाणी आपण समजा तूर घेतलं, तूर आणि त्यामध्ये या ठिकाणी सोयाबीन मिक्स आहे, तर या ठिकाणी तुम्हाला तूर आणि सोयाबीन जे की तुम्हाला टाकायचं आहे. जर तिसरं जरी पीक असेल त्या शेतामध्ये तर तिसरंही देखील या ठिकाणी तुम्ही टाकू शकता. तर तुम्ही कधी पेरणी केला त्या पेरणी केल्याचे या ठिकाणी दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी बघा रेशिओ डिफाईन जे की तीन आकड्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. जसं की या ठिकाणी सांगतंय please enter a valid ratio in whole number of up to three digits. तर या ठिकाणी तुम्हाला तीन डिजिटमध्ये या ठिकाणी रेशिओ टाकायचं आहे. तर ते कशा पद्धतीने टाकायचं आहे तर या ठिकाणी तुम्ही त्याचा देखील व्हिडिओ खाली दिला आहे, ते पाहून तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये देखील तुम्ही हे रेशिओ तुम्ही कॅल्क्युलेट करू शकता. जे की तुम्हाला या ठिकाणी रेशिओ टाकायचं आहे तीन डिजिटमध्ये. जर तुम्ही एकच पीक घेत असाल तुमच्या शेतामध्ये तर या ठिकाणी तुम्हाला याला अनटिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सोयाबीन किंवा इतर जे काही तुमचं पीक म्हणजे ज्या क्रॉपचं तुम्ही इन्शुरन्स काढणार आहात ते इन्शुरन्स काढण्यासाठी जे पीक आहे तुमच्या शेतामध्ये ते पीक या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कधी पेरणी केला त्याची दिनांक कोणता आहे हे देखील या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर ओनरशिपमध्ये ओनर राहू द्यायचं आहे. त्यानंतर सर्वे नंबरमध्ये जो काही सर्वे नंबर आहे तुमचा शेतकऱ्यांचा सर्वे नंबर या ठिकाणी टाकायचा आहे आणि खाते क्रमांक टाकायचा आहे आणि व्हेरीफाय करायचा आहे. जसं तुम्ही व्हेरीफायवरती क्लिक करशाल, व्हेरीफायवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी जो कोणता शेतकरी असेल त्या शेतकऱ्यांचं नाव या ठिकाणी दाखवेल आणि टोटल एरिया किती आहे त्यांचं हे दाखवेल. तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. आता सबमिट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला add crop or survey number for insurance यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे एवढं करताच तुमचं या ठिकाणी जे काही डिटेल्स असतील ते डिटेल्स या ठिकाणी तुम्हाला खाली शो करेल, जे की ॲड केल्यानंतर. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी खाली स्क्रॉल करायचं आहे.
आता या ठिकाणी बघा, जर तुम्हाला आणखीन इतर गट असतील तर इतर गट देखील तुम्ही इतर सर्वे नंबर देखील त्या गटामध्ये कोणतं पीक आहे ते पीक या ठिकाणी तुम्ही निवडू शकता. त्या शेताची तुम्ही कधी पेरणी केलात ते पेरणी या ठिकाणी पेरणीचा तारीख टाकायचा आहे आणि ओनरशिप राहू द्यायची आणि सर्वे नंबर काय आहे, खाता नंबर काय आहे. खाता नंबर जे आहे आपल्या सातबाऱ्यावरती जे जे कोणाचे असतील त्यांच्या नावासमोरच या ठिकाणी खाते क्रमांक म्हणून दिले जाईल, तेच खाते नंबर या ठिकाणी टाकायचं आणि व्हेरीफाय करायचं आहे. अशाच पद्धतीने तुम्हाला हे टाकल्यानंतर सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ॲड क्रॉप सर्वे नंबर, जसे की आपण हे ॲड केलो सेम त्याच पद्धतीने तुम्हाला ते देखील तुम्हाला ॲडवरती क्लिक करून तुम्ही ॲड करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला वन बाय वन जेवढे काही सर्वे नंबर असतील ते वन बाय वन तुम्हाला ॲड करून घ्यायचे आहेत. ॲड करून घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला लास्ट स्टेप येईल, जे की या ठिकाणी ॲप्लिकेशन डॉक्युमेंट्स, जे की तुम्हाला या ठिकाणी शेतकऱ्यांचे या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत, ज्यामध्ये पासबुक अपलोड करायचं आहे शेतकऱ्यांचं पाचशे के बीच्या आत. त्यानंतर अपलोड your land record, जे की तुम्हाला सातबारा आणि होल्डिंग हे तुम्हाला दोन मर्ज करून अपलोड करायचं आहे, जेवढे असतील तेवढे. जर जास्त सातबारे असतील तर तुम्हाला होल्डिंग अपलोड करायचं आहे, जर कमी असतील तर सातबारा आणि होल्डिंग तुम्हाला अपलोड करून टाकायचं आहे, डिजिटल किंवा जे असतील ते. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला सोईंग सर्टिफिकेट, जे की पीक पेरा स्वयं घोषणापत्र, जे की व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देईन, त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला लिहून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. हे तीन डॉक्युमेंट तुम्हाला कंपल्सरी अपलोड करायचं आहे जर तुम्ही स्वतः शेतकरी असतील तर, म्हणजे स्वतः शेती करता आणि तुमच्या स्वतःची शेती आहे तर. जर या ठिकाणी तुम्ही भाडेतत्वावरती जर तुम्ही शेती करत असाल तर या ठिकाणी टेनंट सर्टिफिकेट लागेल, जे की त्याचा देखील फॉर्मॅट दिला आहे, त्या फॉर्मॅटनुसार तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. जर नसेल तर या ठिकाणी सोडून द्या. जर स्वतःची शेती असेल तर या ठिकाणी स्वतःचीच पासबुक म्हणजे शेतकऱ्यांचे पासबुक, सातबारा आणि स्वयंघोषणा जे की पीक पेरा या ठिकाणी तुम्हाला अपलोड केल्यानंतर अपलोडवरती क्लिक करून अपलोड करून घ्यायचं आहे, सिलेक्ट करून डॉक्युमेंट. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी प्रिव्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी जसं तुम्ही प्रिव्ह्यूवरती क्लिक करशाल, प्रिव्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी तुम्ही जे काही फॉर्म भरलात ते फॉर्म अशा पद्धतीने जे की ओपन होईल, जे की यामध्ये तुम्हाला जर काही डिटेल्स ॲड करायचे असतील तर या ठिकाणी तुम्ही एडिटचा ऑप्शन या ठिकाणी तुम्हाला दिला आहे, जे की एडिटवरती तुम्हाला क्लिक करायचे आहे आणि या ठिकाणी तुम्ही एडिट करू शकता.
जर तुमचे सगळे डिटेल्स या ठिकाणी ओके असतील तर या ठिकाणी तुम्हाला सबमिटवरती क्लिक करायचं आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी पॉलिसी I D आणि अकाउंट नंबर आणि शेतकऱ्यांना किती अमाऊंट म्हणजे किती रुपये भरायचे आहेत आता ते या ठिकाणी अमाऊंट दाखवेल आणि टोटल किती एरियासाठी या ठिकाणी विमा जे आहे काढत आहोत त्या शेतकऱ्यांचा टोटल एरिया या ठिकाणी दाखवेल. अशा पद्धतीने जर तुम्ही मेक पेमेंटवरती क्लिक करायचं आहे म्हणजे तुम्हाला पेमेंट लगेच करायचं असेल तर मेक पेमेंटवरती क्लिक करून तुम्ही सी एस सी वॉलेटमधून लगेच पेमेंट करू शकता. जर तुम्हाला पेमेंट नंतर करायचे असेल तर या ठिकाणी पे लेटरवरती तुम्ही क्लिक करून याला सेव्ह करून ठेवू शकता. जसे की तुम्ही जर पेमेंट केल्या केल्या या ठिकाणी तुमच्यासमोर जे आहे तुम्हाला या ठिकाणी एक रिसिप्ट दिला जाईल, जे की तुम्हाला प्रिंटआउट काढून शेतकऱ्यांना द्यायचं आहे. जर तुम्ही स्वतः शेतकरी असतील तर तुम्हाला सेव्ह करून ठेवायचं आहे आपल्या स्वतःकडे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या सी एस सी सेंटरमधून पीक विम्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता आणि डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करू शकता. डॉक्युमेंट अपलोड करण्यामध्ये किंवा या ठिकाणी पीक विम्यासाठी अर्ज करताना जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद मित्रांनो.